ऍक्शन.
सुजित नाही आला अजून.
सुजित येईल. एवढी तुम्हाला काय घाई आहे?
आला.
आला सुजित. सुजित.
बघा, वाकडा तिकडा येतोय. मामा मला कशाला घेऊन आले? थांबा तिथंच, त्यांचं बोलणं चालू आहे. चल चल, आता तमाशा नको. आणि ते निघाले.
या.
सुजित असू नको.
बसल्यावर थोडा बॅलन्स राहा सुजित.
संचिता, तू मुंडावळ्या बांध. मी? अगं, आता दुसरं कोण आहे? तूच बांध ना.
शालिनी, थोडं राईट, मागे. Continue, action. Swanandi को छोड़ो मत ब्लॉक में. हाँ, बांध संचिता. व्हॉइस ओव्हर गेला संचिता बांधता बांधता. झालं बांधून. घड्याळ, घड्याळ बघितलं. कुठे गेली कार्तिकी? बोला शालिनी.
सॉरी, काय बांधतो आता?
हळद लावून घेऊया. And rolling and very nice.
हळद, चला हळद लावून घ्या.
तो हाँ, ठीक है, चल. हे नाही sir, sir, roll please and option करा. ठिया लावला. व्हॉइस ओव्हर चालू आहे.
डोक्यावरच्या काढा मॅडम पाकळ्या.
ते ठेवा आणि जागेवरती येऊन बोला, आता हळद लावून घेऊया.
चला, आता आपण हळद लावून घेऊया. संचिता, हळद लाव ना.
मामा, पहिला मान तुमचा.
मग मी आले, एकच मिनिट. हां.
घ्या आंब्याच्या पाण्याने हळद. चलो, त्याला बसा सांगा सरळ.
सरळ बस, सरळ बस.
पहिला खालच्या पायाला.
जिथे जिथे लावलं होतं तिथे लावा. पायाला, हाताला, गालाला लावा. परत एकदा लावा. मैं बोलूंगा तब डिफोकस कर देना.
लावा हाताला.
Defocus. Cut.
Sujit, Sujit sir, Sujit, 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 Sujit.
I am okay. झोप आली आहे मला फक्त थोडी.
हा दारू पिऊन आलाय? स्वतःच्या हळदीच्या समारंभाला हा दारू पिऊन आलाय? हे संस्कार आहेत सरपोतदार साहेब?
ट्रॉली.
आणि या अशा अवस्थेत त्याला हळद लावायची? मणी, तू
मॅडम.
मणी, तू ह्यात पडू नकोस. काय झालं? काय प्रॉब्लेम आहे?
प्रॉब्लेम? तुम्हाला दिसत नाही काय प्रॉब्लेम आहे तो? तुमचा मुलगा हळदीला दारू पिऊन आलाय.
हो, माहिती आहे मला. मग तुमचा काय प्रॉब्लेम आहे?
कमाल आहे. तुम्हाला याच्यात काहीच प्रॉब्लेम वाटत नाहीये?
अजिबात नाही. लग्न आणि मंगलाष्टकाचं जे नातं आहे तेच दारू आणि हळदीचं आहे. दारूशिवाय हळद पूर्ण होऊच शकत नाही. फरक इतकाच आहे, बाकी लोक हळद लागल्यावर दारू पितात, सुजितनी आधी प्यायली. कमाल ही पण नाहीये की तो डॅडींच्या घरात एन्जॉय करतोय. कमाल ही आहे की ह्या अशा पोटात मूल घेऊन फिरणाऱ्या मुलीबरोबर तो लग्न करतोय.
Trolley reactions, trolley left and
Thank you sir.
Sanchita, आपण याला रूममध्ये घेऊन जाऊया. त्याला आराम करू दे, झोप येते त्याला.
हो.
एक मिनिट. उष्टी हळद.
मी घेऊन येते. आणते.
सुजित सर, सुजित, सावकाश, सावकाश, सावकाश.
स्वानंदी Sujit Sarpotdar. Okay, I am okay mom. I am I am Swanandi Sujit Sarpotdar.
Please.
उद्या लग्न आहे माझं.
गेला वरती बघा, वरती गेला. मणीकडे बघा एक लुक. मणिमान खाली. करेक्ट.